तुझं दारुडो पोरग पोलिसांना शिवाय देते का तुझं दा तुझ्या नावावर मालवण का तुझ्या बापाच्या नावावर आहे का कोणाच्या नावावर आहे मालवण नारायण राणे तू एक खासदार आहे ना महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री बनवला बाळासाहेब ठाकरेंनी तुला आणि त्यांच्याच मुलाला तू अडवण्याचा प्रयत्न करतो खाल्लेल्या मिठाला लाच ला मारणारा नारायण राणे तू, तू तुझं पोरग बेवढं निल्या राणे या घरामध्ये काय करतोय या महाराष्ट्राचा तमाशा बघतोय तमाशा देवेंद्र फडणवीस अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला गृहमंत्री आहेत महाराष्ट्राचा आणि पोलिसांना हा बेवडा शिवाय देतो अंगावर थुकतो अक्षरशः पोलिसांसमोर पोलिसांच्या तोंडावर थुकतो लाज वाटली पाहिजे गृहमंत्री म्हणतात स्वतःला येऊ दे महाविकास आघाडी सरकार नाही तुझ्या डांगेवर फटके दिले नावाचा ना शिवसैनिक नाही ठाम तुझे दोन महिने राहिलेत तुझे मस्ती हे पोलिस उतरवतील आमचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती त्या ठिकाणी पडली होती राजकोट वर ती पाहणी करण्यासाठी मान्य साहेब तिथे गेले होते की आमच्या हिंदुस्थानचा आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती या सरकारच्या हलगर्जीपणामुळे नाकर्तेपणामुळे आणि भ्रष्टाचारामुळे पडली ती पाहण्यासाठी आणि तेथे ते नतमस्तक होण्यासाठी की शिवाजी महाराज आम्हाला माफ करा या भ्रष्टाचारी सरकारमुळे आम्ही ही मूर्ती वाचवू शकलो नाही हे सांगण्यासाठी माननीय आदित्य साहेब तिथे गेले होते परंतु तिथे गेल्या असताना नारायण राणे आणि निलेश राणे त्याचं जे दारुड आहे बेवड त्यांनी जो धिंगाणा घातला तो, तो महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभत नाही नारायण राणेचं नारा काय काम होतं तिथं आदित्य साहेब आल्यानंतर तो का वॉचमॅन करायला गेला होता का नारायण राणे तिथे आदित्य साहेब येणार आहेत म्हणून निल्या राणेचं काय काम होत आदित्य साहेबांना बोलण्यापेक्षा नारायण राणे तू मागच्या आठ महिन्यापूर्वी तिथे उद्घाटनाला तू नरेंद्र मोदी तू आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सर्वजण तिथं उद्घाटनाला गेला होता त्यावेळेस तुला काय अक्कल नव्हती का हे इंजिनियर कोण होता याचा हवा कुठल्या पद्धतीने वाहते तिथं नारायण राणे त्यावेळेस तुझी अक्कल कुठे घाण ठेवला होता तू आणि काल आमच्या आदित्य साहेब माननीय साहेब ठाकरे तिथं राजकोटला आल्यावर तू धिंगाणा घालण्याचा प्रयत्न करतो एका चौतीस वर्षाच्या पोराला तुझं वय काय रे नारायण राणे आदित्य साहेबांचं वय काय नाडाज असेल ना तर तारीख वार वेळ सांग असल्या गोष्टी करायचं बंद कर आमचे आदित्य साहेब शिवरायांसमोर नतमस्तक होण्यासाठी तिथे गेले होते तुझं दारुडो पोरग पोलिसांना शिवाय देते का तुझं दा तुझ्या नावावर मालवण का तुझ्या बापाच्या नावावर आहे का कोणाच्या नावावर आहे मालवण हे आमच्या शिवा शिवाजी महाराजांची भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे तिथं आमच्या महाराजांनी किल्ला बांधलेला आहे आणि तू जर याच्यापुढे दादागिरी केला सांगून दादागिरी कर सांगून वेळ वार सांग आम्ही त्या ठिकाणी येतो पण जिथे आमच्या महाराजांच्या अस्मितेला ठेस पोहोचत असेल आणि आम्ही जर तिथं जात असेल तू जर तिथं परत आला तर याद राग नारायण राणे निलेश राणे तुला शिवसैनिक सोडणार नाहीत आणि नारायण राणे तुझ्या तोंडून ही भाषा शोभत नाही तू काय म्हणला काल की एकेकाला मी ठेचून ठेचून खलास करेन अरे खलास करण्याची भाषा कोणाला करतो तू नारायण राणे तू एक खासदार आहे मा महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री बनवला बाळासाहेब ठाकरेंनी तुला आणि त्यांच्याच मुलाला तो अडवण्याचा प्रयत्न करतो खाल्लेल्या मिठाला लात मारणारा नारायण राणे तू तुझं पोरग बेवढ निल्या राणे तुम्हाला वाटत असेल की आम्ही पोलीस प्रोटेक्शन करून धमक्या देऊ दादागिरी करू तुझ्या जर दम असेल नारायण राणे निल्या राणे आणि नित्या राणे पोलीस प्रोटेक्शन जरा बाजूला सारा तुम्हाला दाखवतो की तुमची अवकाश काय या महाराष्ट्रामध्ये अरे पोलिसांच्या अंगावर जाणारी तुझी एवढी लायकी वाढली का निल्या राणे पोलीस का तुझ्या घरचे नोकर आहेत का या गृहमंत्री काय करतोय या महाराष्ट्राचा तमाशा बघता तमाशा देवेंद्र फडणवीस अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला गृहमंत्री आहेत महाराष्ट्राचा आणि पोलिसांना हा बेवडा शिवाय देतो अंगावर थुकतो अक्षरशः पोलिसांसमोर पोलिसांच्या तोंडावर थुकतो लाज वाटली पाहिजे गृहमंत्री म्हणतात स्वतःला हे जी अवकात काय निले राणे जी बेवड्याची ना रहन नारायण राणे अवकात काय पोलिसांच्या अंगावर जातो एवढा मोठा लागून गेला अरे बेवड्या तू येऊ दे महाविकास आघाडी सरकार नाही तुझ्या डांगीवर फटके दिली नावाचा ना शिवसैनिक नाही थांब तुझे दोन महिने राहिलेत तुझे मस्ती हे पोलिस उतरवतील पोलिसांना सांगतो या अशा लोकांची लाचारी करण्यापेक्षा राजीनामा दिलेला परवडला पण अशा लोकांना कधी जुमानू नका सत्तेत आहेत म्हणून पोलिसांनी शांत बसता कामा नये उद्या जर सामान्य माणूस जर असं बोलला असता पोलिसांच्या समोर असं जर अशी मस्ती केला असता पोलिसांनी त्याला काय सोडलं असत कुत्र्यासारखं मारला असत त्याला रिमांड काढली असती त्याची आणि आ काल निल्या राणाचे बेवड पोलिसांच्या अंगावर अक्षरशः तोंडावर थुकतंय आणि पोलीस तमाशा बघतो हे काय लावले महाराष्ट्रामध्ये सहन केले जाणार नाही दादागिरी सहन केली जाणार नाही जर जनता रस्त्यावर उतरली ना तर मग पोलिसांचं सुद्धा काम नाही म्हणून ही दादागिरी वेळीच नष्ट करा पोलिसांना सांगतो या दादागिरी वेळीच संपवा तुम्ही पोलीस आहात जनतेचं रक्षण करा जर कोणाची दादागिरी जर सहन करत असाल तर मग तुम्हाला पोलिस म्हणण्याचा अधिकार काय जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी